नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय घरातील रंगीत परंपरा आणि सणांची ओळख असलेल्या रांगोळीबद्दल. रांगोळी ही भारतातील एक अतिशय जुनी कला आहे, जी मुख्यतः घराच्या अंगणात, मंदिरात किंवा सार्वजनिक ठिकाणी सण आणि उत्सवाच्या वेळी तयार केली जाते. ही फक्त सजावट नाही, तर तिचा एक धार्मिक, सांस्कृतिक आणि मानसिक महत्त्व देखील आहे. रांगोळी बनवण्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे घराच्या वातावरणाला सुंदर बनवणं, शुभता आणणे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे. रांगोळी काढण्याचे काही प्रमुख कारणे आहेत. पहिला कारण म्हणजे सौंदर्य वाढवणं, घरातील वातावरण आकर्षक आणि आनंददायी बनवणं. दुसरं कारण म्हणजे सण उत्सव साजरे करणे, जसे की दिवाळी, गणेश चतुर्थी, होळी, पोंगल इत्यादी. तिसरं कारण म्हणजे सकारात्मकता आणणे. असं मानलं जाते की रांगोळी नकारात्मक शक्ती दूर ठेवते. चौथं कारण म्हणजे सांस्कृतिक जपणे. ही कला पिढ्यानपिढ्या भारतीय घरात जपली जाते. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे रांगोळी मन शांत ठेवते आणि सर्जनशीलता वाढवते. रांगोळी बनवण्यासाठी विविध वस्तू वापरल्या जातात, जसं की रंगीत पावडर, तांदूळ, कडधान्य, फुलं, कणिक, बारीक दाणे किंवा नैसर्गिक रंग. काही लोक फुलांचा वापर करून रांगोळी बनवतात, ज्याला फुलांची रांगोळी असे म्हणतात. काही लोक पावडर किंवा दाण्यांचा वापर करून रांगोळी तयार करतात. रांगोळीचे आकारही विविध असतात, जसे की त्रिकोण, वर्तुळ, चौकोन, देवदेवतांची आकृती, प्राणी, निसर्गावर आधारित डिझाईन्स. प्रत्येक डिझाईन्स रांगोळीला खास बनवतो. भारतीय सणामध्ये रांगोळीला विशेष महत्त्व आहे. दिवाळी, गणेश चतुर्थी, होली, पोंगल यांसारख्या सणावर रांगोळी बनवणं अनिवार्य आहे. प्रत्येक सणात रांगोळी तयार करण्यामागे सुद्धा एक संदेश असतो. दिवाळीच्या दिवशी रांगोळी बनवल्याने घरात प्रकाश आणि आनंद येतो. गणेश चतुर्थीमध्ये रांगोळी हे देवी देवताचे स्वागताचे प्रतीक मानले जाते. होळी, पोंगलसारख्या सणांवर रांगोळी उत्सवाचे रंगीत प्रदर्शन दर्शवते. रांगोळीवर एक छोटी कविता देखील आठवते. रंगाच्या चौकट आभाळात सजते घर आपुलकीने, रंगाच्या चौकट आभाळात सजते घर आपुलकीने, सणांच्या शुभ प्रकाशात फुलते रांगोळी हसतमुखाने, सणांच्या शुभ प्रकाशात फुलते रांगोळी हसतमुखाने.
रांगोळी बनवताना संयम, लक्षपूर्वक काम करण्याची क्षमता आणि सर्जनशीलता लागते. ही कला मन शांत ठेवण्यास मदत करते, सर्जनशीलता वाढवते आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारते. मुलांना रांगोळी बनवायला शिकवल्याने त्यांना केवळ कला नाही, तर भारतीय संस्कृतीची ओळख देखील होते. रांगोळी ही कला फक्त सौंदर्याची गोष्ट नाही, तर ती आपल्या जीवनात आनंद, शुभता आणि संस्कृतीची जाणीव घेऊन येते. घराच्या अंगणात रांगोळी तयार करणे ही एक पारंपरिक परंपरा आहे, जी पिढ्यानपिढ्या जपली जाते. प्रत्येक रंगोली आपल्या घरात आनंद, सौंदर्य, सकारात्मक ऊर्जा आणि सणासुदीची भावना घेऊन येते. रांगोळी ही फक्त रंग आणि आकाराची गोष्ट नाही, तिच्यात आनंद, उत्साह, संस्कृती आणि सर्जनशीलता या सर्व गोष्टींचा समावेश आहे. सणांच्या वेळी आपल्या घरात रांगोळी बनवणे हा एक छोटासा पण अत्यंत सुंदर असा उपक्रम आहे, जो आपल्या जीवनात आनंद आणि शांती आणतो. रांगोळी ही भारतीय संस्कृतीची एक अनमोल देणगी आहे, जी प्रत्येक घरात सणांच्या वेळी आनंदाची आणि सौंदर्याची भावना पसरवते. म्हणून आपण सर्वांनी रांगोळी बनवण्याची परंपरा जपली पाहिजे, कारण ती फक्त कला नाही, तर आपली संस्कृती आणि घरातील आनंद याचे प्रतीक आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.